सन्माननीय सर्व समाज बांधवांना माझा सस्नेह नमस्कार. मी कांचन नाईक. मी एक पत्रकार असून गेल्या अनेक वर्षापासून समाजातील अनेक घडामोडी पाहत आलेली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये हे नोकरदार परिषदेचे जे आयोजन यशस्वीरित्या होत आहे, तर ते खरोखरच स्तुत्य उपक्रम म्हणू शकतो आपण याला, की या आयोजकांचं देखील या ठिकाणी अगदी मनापासून धन्यवाद आहे की अशा प्रकारचं आयोजन त्यांनी विचारात घेतलं आणि सर्व समाज, नोकरदार समाजाला एकत्रित करत ही तीन परिषदा यशस्वीरित्या पार पाडलेल्या आहेत. यामध्ये सांगली, सातारा, धाराशिव या ठिकाणी अगदी सुंदर आयोजन करून यशस्वीरित्या या नोकरदार परिषदा पार पडल्यानंतर आता अहिल्यानगर श्रीगोंदा येथे सुद्धा ही नोकरदार परिषद पार पडणार आहे. खरंच खूप कौतुक वाटतंय आयोजकांचं की अशा प्रकारचं आयोजन करून नोकरदार वर्गाला एकत्र आणणं, विचारांचं आदान प्रदान करणं फार मोठी गोष्ट आहे आणि ती यशस्वीरित्या होत आहे, याचं समाधान एकीकडे आहे. तर आपण सर्वांनी येत्या रविवारी 26 ऑक्टोबर रोजी जे आयोजन करण्यात आलेलं आहे नोकरदार परिषदेचं अहिल्यानगर श्रीगोंदा येथे, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. श्रीगोंदा नगर परिषदेचा कम्युनिटी हॉल, शनी चौक, पतंगनगर येथे या कार्यक्रमाचं आयोजन सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आलेलं आहे. या सर्व तीन ज्या यशस्वी आपण नोकरदार परिषदा पार पाडलेल्या आहेत, यानंतर ही चौथी जी परिषद आहे ती देखील आपण सर्वांनी एकत्रित येऊन पार पाडायची आहे. काही नवीन लोकांना देखील मी आवाहन करू इच्छिते की आपण सर्वांनी देखील या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि ती परिषद यशस्वीरित्या पार पाडायची आहे. विचारांचं आदान प्रदान करूया आणि समाजाला प्रगतशील करूया, समाजाला मुख्य प्रवाहामध्ये घेऊन जाण्यास आपण वाटेकरी होऊ. चला, मी पण येते, आपण सुद्धा या 26 ऑक्टोबरला भेटूया. धन्यवाद.